Wardha जिल्ह्यातील खानगाव गावात नालीवरचा रपटा तुटून खोल गड्डा पडला असून त्याकडे ग्रामपंचायतचे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. स्थानिक नागरिकांनी यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात, अडथळा व त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात ग्रामपंचायतीकडे लेखी अर्जाद्वारे मागणी सुद्धा केली होती की नालीवरील तुटलेला रपटा त्वरित दुरुस्त करण्यात यावा. मात्र अनेक महिने उलटून गेले तरीही कोणतीही कारवाई झाली नाही. या ठिकाणी रोजचे अपघात व गैरसोयीमुळे नागरिक संतप्त झाले असून त्यांनी ग्रामपंचायतीकडे तातडीने लक्ष देऊन रपटा दुरुस्त करावा अशी जोरदार मागणी केली आहे. maharashtratv24 करिता सतीश काळे, Wardha.
लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघो ही दिशा, घेऊन येता नवी उमेद नवी आशा, सोबत आमच्या दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. Shri Renuka Mata multi state cooperative urban credit society limited, Ahilyanagar. शुभेच्छुक डॉक्टर प्रशांत चंद्रकांत भालेराव, संस्थापक चेअरमन. आमचा पत्ता मुख्य कार्यालय रेणुका भवन, पुष्पक हॉटेल जवळ, एकविरा चौक, पाईपलाईन रोड, सावेडी, अहिल्यानगर.